Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील चाकाळे गावी शंभर वर्षाहून चालू असलेली भक्तिमय पारंपरिक परंपरा हजारो ग्रामस्थांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. चाकाळे गावची आई महालक्ष्मी व चिंचघर गावचा भैरीदेव हे दोघे बहीण भाऊ अशी आख्यायिका आहे. खेड तालुक्यातील आंबये गावी तीन वर्षातून एकदा त्रैवार्षिक यात्रा संपन्न होते. पंचक्रोशीतील चिंचघर, चाकाळे, मुरडे, तिसे, आंबये, जामगे, शिवथर या सात गावातील पालख्या एकत्र येत यात्रा उत्सव साजरा होतो. हा यात्रा उत्सव साजरा होत असताना चाकाळे गावची महालक्ष्मी देवीची पालखी व तिचा भाऊ चिंचघर येथील भैरीदेव यांची आंबये सीमेवरती तीन वर्षांनी भेट होते. यावेळी देवीची ओटी भरली जाते. यावेळी चाकाळे व चिंचघर गावचे ग्रामस्थ मनोभावे सेवा करत पालखी नाचवताना पाहायला मिळतात. यावेळी मुंबई ग्रामस्थ, माहेरवासिनी, आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. भेट झाल्यानंतर भाविक मनोभावे दर्शन घेतात व व दोन्ही बहीण भाऊ आंबये यात्रेसाठी रवाना होतात.